निवडणुकांचा प्रचार आता शेवटच्या टप्प्यात आला आहे, त्यामुळे उमेदवार प्रत्येक घरामध्ये कसा पोहोचता येईल आपल्याला यासाठी प्रयत्न करतायत. मी कल्याण ग्रामीणमध्ये आहे आणि कल्याण ग्रामीणमध्ये महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार rajesh more हे घरोघरी जात आहेत आणि आपण जर पाहिलं तर इथं घरोघरी गेल्यानंतर हा देसाई गाव आहे. देसाई गावामध्ये घरोघरी गेल्यानंतर अशा ठिकाणी ओवाळणी केली जाते. खरं तर शेवटचे काही 4-5 दिवस उरलेले आहेत आणि या 4-5 दिवसांमध्ये जेवढा आपल्याला प्रचार करता येईल, लोकांपर्यंत जेवढं पोहोचता येईल तेवढा प्रयत्न जो आहे तो जे उमेदवार ते करताना दिसत आहेत. शहरी भाग आहे तितकाच ग्रामीण भाग देखील या कल्याण ग्रामीण मतदारसंघामध्ये आहे, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या प्रचाराचा पॅटर्न वापरावा लागतोय. शहरी भागात गाडीतून आपण रॅलीतून फिरतो, इथं पायी पायी फिरावं लागतंय.
खेडेगावात फिरताना वेगळाच अनुभव आहे. आमचे प्रचाराची जी धुरा आहे ती सन्माननीय रमाकांत मढवी साहेब करत आहेत आणि आम्ही लोकांच्या घरोघरी जात आहोत, लोकांच्या गाठीभेटी घेत आहोत, कारण गाठीभेटी घेण्यात जो आनंद आहे तो वेगळा आहे. या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि कल्याण लोकसभेचे लाडके खासदार shrikant shinde साहेब असतील, यांनी केलेली विकास कामं प्रचंड महाराष्ट्रभर केलेली विकास कामं या कल्याण लोकसभेत.
माझा हाच प्रश्न होता की तुम्ही तसं पाहायला गेलं तर या निवडणुकीत नवखे आहात किंवा पहिल्यांदाच तुम्ही विधानसभा निवडणूक लढवताय, यामुळे पण आपला पक्ष गेली 2 वर्ष सत्तेमध्ये होता, यामुळे काही कसरत करावी लागते?
काय काय
यामुळे काही कसरत करावी लागते का?
नाही नाही, कुठल्याही प्रकारची कसरत करावी लागत नाही, कारण महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अफाट कामं केलेली आहेत. कल्याण लोकसभेच्या खासदार shrikant shinde साहेबांनी अफाट कामं केलेली आहेत. तीच लोकांपर्यंत नेण्याचं काम आम्ही करत आहोत. आम्हाला खरं तर काम करण्याची गरजच नाही. त्यांनी केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचवायची आहेत आणि लोक स्वतःहून आशीर्वाद द्यायला येतात आम्हाला आणि सतत बाबा तुम्हीच निवडून येणार, तुम्हीच निवडून येणार, तुम्हीच निवडून येणार. तुम्ही बघत असाल असं आम्हाला आशीर्वाद लोकांना मिळत आहे.
लोकांचे आशीर्वाद मिळतात, पण 20 तारखेला मतदारांचे आशीर्वाद मिळावे याकरता कोणते मुद्दे आपण पुढे घेऊन चाललात?
बघा, असलेले या कल्याण लोकसभेत आपल्या कल्याण ग्रामीण विधानसभेत असलेली जी नागरिकांची मूलभूत सुविधा असतील, त्यांचे रेल्वेचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, ते नक्की आम्ही सर्वजण त्याचे कटिबंध आहोत, ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अनेक विकास कामं झालेली आहेत, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण नाही आणि आमचा हा विजय निश्चित आहे. गुलाल आम्हीच उधळणार आहोत.
विरोधक टीका करतायत, मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की तुम्ही नौके आहात.
मी 4 वेळा महानगरपालिकेत नगरसेवक झालेला आहोत, एक वेळा सभागृह नेता झालेला आहे, डोंबिवली शिवसेना शहर प्रमुख आहे. आणि ही कामं करत असताना, ही पदं घेत असताना कल्याण लोकसभेचे लाडके दोन दोन वेळा खासदार साहेब झाले, त्यांच्या ज्या इलेक्शनची धुरा वाहत असताना आम्ही जर नोकरीदार जरी असलो तरी पण आम्हाला या ग्रामीण कामांचा, ग्रामीण भागाचा, शहरी भागाचा प्रचंड ज्ञान आहे. त्याच्यामुळे कामं करण्यात कुठल्याही दिलगिरी होणार नाही. आम्ही नक्की कामं वेगाने करणार आहोत.
तुम्हाला परत मी सांगतो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी केलेली कामं, प्रचंड कामं ही आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत आणि आम्हाला लोक आशीर्वाद देत आहेत.
नक्कीच. आपल्यासमोर जे विरोधक आहेत त्यापैकी एक माजी आमदार आहेत, एक विद्यमान आमदार आहे. ह्यांना कशा रीतीनं आपण उत्तर द्याल?
नाही, आम्हाला कुठल्याही प्रकारचं त्यांना उत्तर द्यायचं नाही. आम्हाला विकासाचा मुद्दा घेऊन जायचा आहे. आम्हाला विकास, विकास, विकास आणि हाच मुद्दा घेऊन जायचा आहे.
पण जर पाहिलं असेल तर ही कल्याण ग्रामीणमधल्या देसाई गावातली ही रॅली आहे आणि भेटीगाठी घेत आहेत. हे अशा रीतीनं ग्रामीण भागात आल्यानंतर विशेष करून गावातली जी प्रतिष्ठित मंडळी असतात या प्रतिष्ठित मंडळींच्या घरी जाऊन चहा पाणी घ्यावा लागतो, त्यांना भेटावं लागतं, त्यांचे आशीर्वाद घ्यायला लागतात. हे बघा, अशा पद्धतीने Rajesh More आहेत कल्याण ग्रामीणचे, ते आता इथं देसाई गावातले एका प्रतिष्ठित व्यक्तींच्या घरी आलेले आहेत. आणि अशीच जी भावना असते लोकांमध्ये की प्रत्येक उमेदवार जो आपल्यापर्यंत यावा, एक त्यांचं एक नातं प्रेम असतं आणि निवडणुकींचा काळ असतो. या सगळ्याच्यामध्ये कामांचा मगाशी मी तुम्हाला विचारलं, कामही आपली कुठली कुठली झाली आहेत आणि तुम्ही कोणती कामं पुढे घेऊन जाताय?
तुम्ही बघितलं असेल <clears throat> कल्याण ग्रामीणच्या विधानसभेत कल्याणशी रोड असेल, आपल्याला आपला ऐरोली टनल असेल, पत्री पूल असेल आणि अनेक रोड काँक्रीटचे रोड असतील, हे असे अत्यंत महत्त्वाची कामं सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत. अजूनही आपला जो शिलपाडा रोड आहे त्या रोडला या ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील आपले संत ज्यांनी आगरी समाजाच्या नागरिकांना, लोकांना जे मार्गदर्शन केलं, त्यांना जवळ केलं आणि त्यांच्यासाठी एक मोठं म्हणजे ते संत होऊन गेले, त्या रोडला संत सावळा महाराज त्यांचं नाव देण्यात आलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत असलेली कचोऱ्या येथील 10 एकर जागा संत सावळा महाराजांच्या स्मारकासाठी देण्यात आली. असे अनेक प्रकल्प साहेबांनी राबवलेले आहेत. जर एवढी मोठी यादी जर आपण वाचायला गेलो तर आपल्याला वेळ पुरणार नाही. म्हणून ही विकासाची कामं लोकांपर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेबांनी जी लोकोपयोगी म्हणजे लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, दीनदुबळ्यांसाठी असेल, गोरगरिबांसाठी असेल, अनेक जे योजना राबवल्या गेल्या म्हणजे वयोश्री असेल, अशा योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. म्हणून लोक आम्हाला की बाबा मुख्यमंत्र्यांचे आम्ही अभिनंदन करतो, आम्ही आभार मानतो की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कामं केलेली आहेत आणि ती योजना आम्ही पोहोचवण्याचं काम करत आहोत.
नक्कीच आपण प्रचार थोडा पुढे वाढवूया, कारण का वेळ फार कमी आहे आपल्याकडे आणि त्यानुसार वेळ जो प्रचार जो आहे तो आपल्याला जोरदार करायचा आहे. ह्या सगळ्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये rajesh more जे आहेत हे शिवसेनेचे महायुतीचे कल्याण ग्रामीणचे उमेदवार आहेत. सत्कार त्यांचा सुरू आहे आणि या सगळ्या सत्कारासाठी किंवा लोकांचे आशीर्वाद घेण्याकरता या अशा रीतीनं गावांमध्ये येऊन घरोघरी भेटी घ्यायला लागतात. आपण आणखीन त्यांना प्रश्न करूया. आता काही समस्या ज्या आहेत कल्याण ग्रामीणमधल्या त्याच्यावरती आपण प्रकाश टाकूया. राजेशजी, पाण्याची समस्या फार मोठी आहे, गृहसंकुले मोठमोठ्या प्रमाणात वाढत आहेत. कोणत्या अशा योजना आपल्या सरकारने आणल्या आहेत आणि जेणेकरून भविष्यात पाण्याचा प्रश्न सुटू शकतो?
आपल्या या कल्याण ग्रामीणमध्ये 27 गावामध्ये अमृत योजना आपण राबवत आहोत. आणि या अमृत योजनेच्या माध्यमातून आपल्याला संप आणि पंप आणि पाण्याच्या लाईनीचं कामाचं काम चालू आहे. तुम्ही बघितलं असेल, अतिशय वेगाने युद्ध पातळीवर आपल्याला या पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे. या 2 ते 4 महिन्यात संपूर्ण या अमृत योजनेच्या काम पूर्णत्वास येणार आहे आणि मे महिन्यापर्यंत लोकांना पाण्याचा 100% प्रश्न हा सुटणार आहे. हा सन्माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि खासदार shrikant shinde साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे.
वाहतूक कोंडी, श्रीफाटा म्हटलं किंवा पलावा म्हटलं, यामध्ये ते परत तोच विषय की गृहसंकुलं वाढत आहेत, ह्याच्यामध्ये पाण्याची समस्या आलेली आहे. तुम्ही म्हणता अमृत योजना आणली, मग वाहतूक कोंडीसाठी कशा पद्धतीनं उपाययोजना केल्या गेल्यात?
वाहतूक कोंडीसाठीही आपल्याला जो शिलपाडा रोड आहे तिथे पलावा येथे असलेला हा <clears throat> उड्डाणपूल तोही होणार आहे. ह्याही या 1-2 महिन्यात तोही आपण एकमार्गी चालू करणार आहोत, 1-2 महिन्यात चालू करणार आहोत. आणि शिलपाडा ते रांजणोली या आपल्या 21 किलोमीटरमध्ये असलेला हा उड्डाणपूल म्हणजे ज्याला आपण ब्रिज बोलतो, जसं नाशिकला झालेला तसंही तोही मंजूर झालेला आहे. तोही आपल्या मुख्यमंत्री आणि खासदार shrikant shinde साहेबांच्या माध्यमातून होत आहे आणि त्यामुळे येथील असलेली ही ट्रॅफिकची समस्या नक्की सुटणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही याच्यात हे नाही, शंका नाही.
नक्कीच. पुन्हा तोच मुद्दा येतोय, गृहसंकुलं वाढतायत, टॅक्सचा प्रश्न मोठ्या प्रमाणात होता, मध्यंतरी बरेचशी लोक मुख्यमंत्र्यांकडे गेली होती, तो टॅक्स संदर्भातला सुटला प्रश्न तो.
टॅक्सच्या संदर्भात ग्रामीण भागातला असलेला प्रश्न हा अतिशय ज्वलंत प्रश्न होता हा, आणि तो मधल्या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार साहेब यांच्या माध्यमातून 900 कोटी रुपयाचा टॅक्स या 27 गावातल्या ग्रामस्थांचा तो कमी केला आणि लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न मुख्यमंत्री साहेबांनी केला आणि म्हणून हा आनंदाचा प्रसंग आहे. तुम्ही बघत आहात, जिथे जिथे जातो, गावोगावी जातो, त्या गावात सत्कार आणि अमुक त्यांचे सत्कार बघत असाल तुम्ही, त्यांच्या माध्यमातून आमचे सत्कार केला जातो आणि त्या नागरिकांना आनंद पण आहे.
नक्कीच. गेम चेंजर बरेचसे प्रकल्प आहेत आपल्या आपल्या कल्याण ग्रामीणमध्ये, जसं काही बुलेट ट्रेन असेल किंवा मेट्रो प्रकल्प असेल, त्याच पद्धतीनं ऐरोली काटई उन्नत मार्ग असेल, ह्या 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 प्रकल्पासाठी आपण काय सांगाल की साधारणपणे हे प्रकल्प आपल्याला किती फायदे ठरतील? कारण का पुन्हा तोच प्रश्न पुन्हा येतो की गृहसंकुलं मोठी वाढतात.
तुम्ही बघितलं असेल विरोधी पक्षनेते अत्यंत टीका करत असतात, आम्हाला टीका करायची नाही कुठल्या प्रकारचे. तुम्ही बघितलं मेट्रोचं कामही अतिशय युद्धपातळीवर चालू आहे. ते मेट्रोचं कामही बंद पाडण्याचं काम या विरोधी लोकांनी केला. उन्नत मार्गाचं पण काम या विरोधी पक्षनेत्यांनी केलेलं आहे. आणि जो
बोला बोला तुम्ही.
म्हणजे आपला असलेला उन्नत हाही मार्ग बंद करण्याचा प्रयत्न केला त्याच्या. आणि बुलेट ट्रेनचंही म्हणजे 100% काम युद्ध पातळीवर चालू आहे. त्याच्यामुळं आम्ही हा विकासाचा नारा देत आहोत. या ठाणे जिल्ह्यातील, या महाराष्ट्रातली सर्व जनता मुख्यमंत्री साहेबांना खुश आहे, नागरिक खुश आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही चिंता करायची गरज नाही. तुम्ही घरोघरी आपण जात आहोत, घरोघरी लोक आपल्याला सत्कार करत आहेत, आनंदाने सत्कार करत. तुम्ही स्वतःहून बघितलं असेल की लोक आवर्जून येतात, आरती करतात आणि आपल्याला प्रोत्साहन देतात की मुख्यमंत्र्यांनी केलेली कामं हे खरंच श्रेय आहे.
नक्कीच. माझा शेवटचा प्रश्न हा आहे, आपल्या मतदारसंघामध्ये समृद्धी महामार्ग जो आहे तो देखील जवळपास मतदारसंघाच्या बाजूने जातोय, मेट्रो आहे, बुलेट आहे, मोठमोठी गृहसंकुले आहेत. हा मतदारसंघ जो आहे तो भविष्यातला किंवा पुढच्या 5 ते 7 वर्षांमधला हा संपूर्ण ठाणे जिल्ह्यातला सगळ्यात मोठा मतदारसंघ, सगळ्यात जास्त रहिवासी असलेला मतदारसंघ, सर्वात जास्त प्रकल्प असलेला मतदारसंघ होणार आहे. त्या दृष्टीने आता काय विजन आखलेलं आहे?
नाही, आपण बघितलं असेल सर्व जे आपण जे रोड बनवत आहोत ते सर्व इंटरनल रोड असतील, ओव्हरब्रिज असतील आणि सर्व कनेक्टिव्ह जे जे शहराला लागून आहेत, जेणेकरून कुठल्याही प्रकारची ट्रॉफिकची समस्या तुम्हाला आढळणार नाही. म्हणून जे जे शहरातनं कनेक्टिव्ह आहेत ते एक हे आपण बनवतो रोड, त्याला जोडण्याचं काम आपण करत आहोत. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा आपल्याला इथे ट्रॉफिकची समस्या होणार नाही हे नक्की तुम्हाला ग्वाही देतो. आणि परत परत तुम्हाला ते सांगतो की मुख्यमंत्र्यांना माहीत आहे की लोकांना आपल्याला काय द्यायचं आहे. मुख्यमंत्र्यांना माहीत आहे की आपल्या लोकांना कुठल्या कामाची जाण आहे, म्हणजे कुठली कामं देऊ शकतो, म्हणजे ती तुम्हाला चिंता करायची गरज नाही. म्हणून तुम्हाला तो हा ग्रामीण भाग अतिशय खुश आहे, नागरिक खुश आहे. आम्हाला कोणावर परत कोणावर टीका करायची नाही. विरोधी काही करू दे, टीका करू दे, काही करू दे. तुम्ही बघितलं असेल त्यांच्या होल्डिंग कल्याण सुधारते, कल्याण बदलते. मग कल्याण कोणामुळे बदलते? मग त्या विरोधी पक्षाने त्यांनी मान्य केलं की आपल्या खासदार साहेबांनी केलेली कामं, मुख्यमंत्री साहेबांनी केलेली कामं, म्हणून कल्याण बदलते, कल्याण ग्रामीण बदलते. म्हणून त्यांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की विरोधी पक्षनेत्यांना पण कळलं की नाही बाबा, खासदार साहेब कामं करतात नाही, तोच आम्ही सर्व विकासाची गंगा, विकासाची कामं नागरिकांपर्यंत पोहोचवत आहोत. तुम्ही बघितलं असेल इकडचे लोक कितीतरी खुश आहेत, आनंदात आहेत, कार्यकर्ते खुश आहेत. जिथे जिथे जातो तिथे तिथे आमचा सत्कार सोहळा होतो, आरत्या केल्या जातात, स्वागत केलं जातात, आनंदात आहेत एवढे नागरिक. हे तुम्हाला आश्वासित करतो, कल्याण ग्रामीण भागाचा कायापालट केल्याशिवाय आम्ही सर्व शिवसैनिक गप्प बसणार नाही.
नक्कीच या कल्याण ग्रामीणमध्ये खरं तर आपण पाहिलं तर शिवसेनेनं उमेदवार जो आहे तो उशिरा दिलेला आहे. लोकसभेचं गणित जर पाहिलं तर 86,000चे अतिरिक्त मतं जी आहेत या कल्याण ग्रामीणमधून शिवसेनेला पडलेली आहेत कल्याण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, ज्यावेळी shrikant shinde हे इथं निवडणूक लढत होते. आणि यामुळेच कुठेतरी आत्मविश्वास आहे शिवसेनेला की या कल्याण ग्रामीणमध्ये शिवसेनेची एक जागा लागू शकते, शिवसेनेचा एक उमेदवार जो आहे तो निवडून येऊ शकतो आणि जे 23 तारखेनंतर सत्ता स्थापन करायची आहे त्याकरता एक एक जागा फार महत्त्वाची आहे आणि त्याचकरता शिवसेनेनं आपला इथं उमेदवार दिलेला आहे, ज्यामुळे शिवसेनेला आता आत्मविश्वास आहे की इथून शिवसेनेची जागा लागेल. अर्थात 20 तारखेला मतदान, 23 तारखेला निकाल, त्यावेळी स्पष्ट होईल की इथलं जे लीड होतं शिवसेनेचं ते कायम राहिलेलं आहे की नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट वसंतसह अजित मांढरे, News18 Lokmat, Kalyan ग्रामीण.